Hello hello.
सौरभ काळे, हाय, हॅलो, नमस्कार. हाय भाभीजी, हॅलो भैया. बापू पाटील, हाय, हॅलो. काहीतरी बोला बोला तुम्ही, मला विचारा काही क्वेश्चन. कुठून बोलता तुम्ही? मी मुंबईवरून. हाय, क्या हालचाल आहे? काय हालचाल नाही, सगळं ओके. काय बोलताय तुम्ही? नमस्कार, पहिल्यांदाच Live ला जॉईन झाला ते का? मग मुंबईचं हवामान कसं चाललंय? मस्त आहे. तुम्ही कुठून Live ला जॉईन झाला ते? काय फालतू कमेंट्स करायचे असेल तर इथं जॉईन होऊ नका. उगाच मी देखील काहीतरी फालतू तुमची आई बहीण काढेल, मग उगाच तसं करायला लावू नका. सॉरी, तुम्ही मराठी आहात का? मी चुकून हिंदीमध्ये तुमच्याशी हो, मी मराठी आहे. काय? हे घे, हे घे, हे बघ काय. बू. हे घे. पडलं. उचल. ऊ. <laughs> नाटक करतो.
मी पण मराठी आहे. मी भिवंडीहून. Okay okay. मी सोलापूरचा आहे. अच्छा, बोला बोला सोलापूरकर. भूतुशू ए भूतुशू दिशू दिशू दिशू. शी आहे बेटा, शी आहे ते, शी आहे. घे तू काढ तुझ्या हातात दे, मी काढते तुझ्या हातात. हा दे, तुला काढू मेहंदी? बघू दे, आण असं असा हात कर. छम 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 छम. ओ गंदा आहे. दे मी काढते तुझ्या हातावर. आण. बोला बोला, बाकी काय बोलता? डिशू डिशू ताई नमस्ते, कशा आहात तुम्ही? कुठून आहात? मी मस्त मजेत. मी मुंबईवरून आहे. तुम्ही कसे आहात आणि तुम्ही कुठून आहात? मुंबईवरून कुठून आहात? मी अंधेरीवरून. ताई बच्चा किती वर्षाचा आहे? आता 1 वर्ष कंप्लीट झालाय. बच्चा आहे हा, बच्चा गुंडू आहे, गुंडू बदमाश. दा काढू दे हाते. गुंडू, गुंडूचं नाव काय? द आहे. अच्छा, मी पुणे. ओके ओके. थांब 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 थांब, पडणार. हे घे, थांब, मी देते देते हे. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तू कर जय जय बाप्पा. कुठे जय जय बाप्पा? ते बघ, जय जय बाप्पा. स्वामी बाप्पा कुठे? हा वरती आहे ना. या चहा प्यायला. अय अरे इन अंधेरी ईस्ट वेस्ट, अंधेरी ईस्ट वरून कालच वाटतं Live, काल पण Live ला हेच प्रश्न वाटतं तुम्हीच विचारलेला. काय हा बुक कुठे तुझी बुक? तुम्ही मूळ मुंबईचेच आहात का? हो हो, मी मूळ मुंबईचीच आहे. गाव रायगड आहे, पण लहानपणापासून मुंबईलाच राहिले. थांब एक, चला अभ्यास करा. अ नाही, ABCD. थांब पहिला बघू दे बाबा, स्कूलची आहे. थांब थांब, स्कूलची बुक आहे. ए गुंडूचं खाऊ, गुंडूचे खाऊ कुठे आहे? अरे अरे डान्स करते. <laughs> बोला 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 बोला. दादा दादा बसा खाली, खाली बसा. खावा खाऊ. अरे माझा मित्र आणि माझा भाऊ ईस्टला आहे. Okay okay. मी मुंबईला हजेरीला आलो होतो ना दवाखाना. अच्छा. दादा दादा ते खा, नंतर बघ मी ते कुठं ठेवते बाकीचं. दे. कोणाची आहे? दादाची आहे. एक वेळ बाबूला दाखवू. Okay okay. हा बघा, हा बघ तू आगाव काऊ खातोय. टाटा कर, टाटा कर, तू कर. खाण्यातच बिझी आहे. टाटा कर, टाटा कर गुड्ड्या. हा. अरे ते खायचं तू कोण नाही नेणार बाळा. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. जा, राहू दे.